आपल्या सोबत आहे, आपल्या बरोबर आहे. म्हणून आपल्या मूळ जी ब्रीड आहे देशी, कारण आपलं मूळ ब्रीड जर कालांतराने नष्ट झालं, आपण त्याकडे दुर्लक्ष केलं शासनाने आणि शेतकऱ्याने, तर आपल्या नव्या पिढीला फक्त चित्रातून देशी गाय दाखवता येईल की अशी आमच्या महाराष्ट्रामधली देवणी होती, अशी आमच्या महाराष्ट्रामधली गवळाऊ होती, लाल कंधारी होती, डांगी होती, या गायी आमच्याकडून नष्ट होतील. म्हणून प्रामुख्याने जागृत होण्याची गरज आहे. नवीन नवीन आपण आत्मसात करतो, संकरित बियाणं जसं आपण टाकतो, रासायनिक खताने आपली शेती बर्बाद करतो, तसं आपलं गोमूत्राच्या माध्यमातून गाईच्या देशी गाईचं गोमूत्र आपण साठवलं आणि त्याच्यामध्ये गूळ, बेसन पीठ आणि एक मूठ बांधावरची माती यांचं मिश्रण केलं तर त्याचं जीवामृत तयार होतं. आणि हे जीवामृत आपण आपल्या शेतीला, आपल्या भाजीपाल्याला आपण जर नियमितपणे वापरलं तर आपल्या जमिनीची सुपीकता वाढते आणि कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत मारण्याची आवश्यकता नाही. नैसर्गिक खतातून आपल्याला भाजीपाला, आपला भात असेल हा फुलवता येऊ शकतो, अधिक उत्पादन घेऊ शकतो. याच्या पुढच्या काळामध्ये मार्केटिंगमध्ये बदल झालेले आहेत. आपला शेतकरी काय करतो, जे घरात पिकतं तेच बाजारामध्ये विकायला आणतो. परंतु आताचा जमाना असा आहे, जे बाजारामध्ये विकलं जातं तेच आपण आपल्या शेतीतून, आपल्या गोठ्यातून निर्माण केलं पाहिजे. म्हणून आता पुढच्या काळामध्ये नैसर्गिक विषमुक्त अन्न पाहिजे असेल त्या प्रमाणामध्ये अनेक शहरातली लोक वेगवेगळ्या प्रकारे किंमत देऊन विषमुक्त अन्न खरेदी करतात. म्हणून आपण पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये जर गेलो तर तिथला शेतकरी जागा झालेला आहे, जागृत झालेला आहे आणि तो अशा पद्धतीने विषमुक्त अन्नाची चळवळ चालवतो. सुभाष पाळेकर तुम्हाला माहित असेल, महाराष्ट्रामध्ये अत्यंत विद्वान माणूस, त्या माणसाने नैसर्गिक शेतीचे जनक त्यांना म्हटलं जातं आणि एका देशी गायीपासून तीस एकर शेतीला एक देशी गाय पुरेशी होती असं तत्वज्ञान आहे. कारण तिच्या शेणापासून गोमय ज्याला म्हणतो ते शेणखत निर्माण होतं, गोमूत्रापासून जीवामृत तयार होतं, त्याचप्रमाणे घनजीवामृत तयार होतं आणि दशपर्णी अर्क, कुठल्याही प्रकारचे आपला रोगा जर रोगराई आली तर दशपर्णी अर्काचा फवारा केला तर त्यातून आपली शेती आपल्याला फुलवता येते. म्हणजे केवळ एक गाय दुधासाठी नसून गोमूत्र सुद्धा तिच्यापासून मिळतं आणि तिच्या गोमय म्हणजे शेणापासून, आता शेण सुद्धा म्हटलं जात नाही तर त्याला गोमय म्हटलं जातं, कारण त्या शेणामध्ये प्रचंड जमिनीची सुपीकता निर्माण करण्याची ताकद गायीच्या शेणामध्ये आहे.